नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपला जो प्रोजेक्ट चालू आहे, प्रकल्प चालू आहे, तो आपण कंटिन्यू करतोय आणि आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे राज्यांची राजकोषीय दक्षता. आता हा तुम्हाला वाचताच समजतोय की विषय राजकोषीय, राजकोषीय ज्याला आपण इतर शब्द मराठीमध्ये वापरतो वित्तीय. आता वित्तीय आहे, वित्तीय म्हणजे तुम्हाला साहजिकच लक्षात येतोय की जी एस थ्रीच्या अनुषंगानं हा काहीतरी टॉपिक आहे. आता दक्षता म्हणजे म्हणजे काय, तर दक्षता म्हणजे आपण कॉशियस होतो, सावधगिरी बाळगतो. मग राज्यांची राजकोषीय दक्षता म्हणजे काय, थोडक्यामध्ये काय आहे की खर्च करताना खर्च करताना राज्यांनी कसा केला पाहिजे, सावधगिरीनं केला पाहिजे. खर्च करताना, एक्सपेंडिचर करताना सावधगिरीने केला पाहिजे. का केला पाहिजे, तर जेव्हा आपण खर्च करतो खर्च करतो तेव्हा आपलं जर तेवढं उत्पन्न नसेल, तर जेवढं आपलं उत्पन्न नसेल तर प्रॉब्लेम आहे. मग इथं आपण एक उदाहरण घेऊया. कसं बाबा, आपलं लेट्स से आपण म्हणू की आमचं शंभर रुपये उत्पन्न आहे, आमचं शंभर रुपये उत्पन्न आहे, पण राज्याला खर्च करताना लागतात एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. मग आता हे वरचे चाळीस रुपये तुम्हाला कुठनं तरी आणावे लागतील ना. मग हे कुठनं आणतं राज्य सरकार, तर हे जसं केंद्र पातळीवर केंद्र सरकार करतं, राज्य सर पातळीवर राज्य सरकार. आता आता आपला जो विषय आहे तो राज्यांच्या अनुषंगाने, म्हणून आपण राज्य म्हणतोय. आता हे वरचे चाळीस रुपये आहे ते राज्य सरकार बाजारातून काय करतं, वर उचलतं, बाजारातून कर्ज उचलतं. मग चाळीस रुपये जे बाजारातून कर्ज उचलले त्याला आपण म्हणतो की त्या राज्याची राजकोषीय तूट. म्हणजे डेफिनेशन काय आहे, तर बाजारातून बाजारातून अतिरिक्त उचललेलं जे कर्ज आहे त्याला आपण म्हणणार राजकोषीय तूट. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात FiscalDeficit. मग तुमचा जर अशा प्रकारे दरवर्षी, आता लेट से, आता हे आपण म्हणू की लेट से दोन हजार चोवीस वर्षामध्ये आम्हाला चाळीस रुपयेचं काय एक हायपोथेटिकल उदाहरण घेतोय आपण, चाळीस रुपये उचलावे लागले. मग चाळीस रुपये म्हणून काय सांगितलं तुम्हाला, ही राजकोषीय तूट आहे. आता काय झालं, पुढच्या वर्षी पण असंच झालं, त्याच्या पुढच्या वर्षी पण असंच झालं, मागच्या अनेक वर्ष असंच चालू आहे. मग हे पायलप होत जातं आणि पायलप होत गेल्यामुळं काय होईल, तर राज्यावरचं असलेलं जे कर्ज आहे त्या कर्जामध्ये देखील काय होईल, मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल. कर्जामध्ये वाढ होईल त्याला आपण म्हणतो डेप्ट. डेटमध्ये काय होईल, मोठ्या प्रमाणावर वाढ होईल. मग हे कॅल्क्युलेट जे आहे हे कॅल्क्युलेट करताना आपण कसं करतो, तर debt to G D P ratio असं करतो. Debt to G D P ratio म्हणजे जीडीपीच्या तुलनेमध्ये जीडीपीच्या तुलनेमध्ये तुमचे कर्ज किती आहे, जीडीपीच्या तुलनेमध्ये तुमचे किती कर्ज आहे, मध्ये जास्त असेल तर ते चांगलं आहे का, तर चांगलं नाही. बघा आपण फक्त दोन तीनच कन्सेप्ट बघितल्या.
फिस्कल डेफिसिट म्हणजे काय की उत्पन्न आपलं आहे अमुक अमुक, काय बघितलं शंभर रुपये, खर्च एकशे चाळीस रुपये, चाळीस रुपये तुम्ही बाजारातून तुम्हाला उचलावे लागतात. मग हे चाळीस रुपयाला आपण काय म्हणलं, बाजारातून उचललेले कर्ज is equal to what, fiscal deficit, वित्तीय तूट, राजकोषीय तूट. अनेक वर्ष असंच चालू आहे, पुढचे पण वर्ष असंच चालू आहे. मग हे पायलअप होत गेलेलं जे गोष्टी आहेत त्याला आपण काय म्हणलं, डेट म्हणलं, डेट ज्याला आपण म्हणतो कर्ज. म्हणून आता आर्थिक परिभाषेमध्ये काय कॅल्क्युलेट करतात की जीडीपीच्या तुलनेमध्ये जीडीपीच्या तुलनेमध्ये तुमचं कर्ज किती आहे, तर त्याला म्हणतात debt to G D P ratio. आता आपल्याला हे सगळ्या गोष्टी पुढं लागणार आहेत. चला आता तुम्हाला काही कन्सेप्ट सांगितल्या, आता थोडंसं आता चर्चा काय ते आपण बघूया. कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं काहीतरी अहवाल प्रसिद्ध केला आणि त्यांनी म्हणले की राज्यांची, त्यांनी काय जाहीर केलंय, राज्यांची वित्तीय कामगिरी किंवा राजकोषीय कामगिरी जाहीर केलेली आहे. म्हणजे आरबीआयनं काय केलंय, मूल्यांकन केलंय, मूल्यांकन परफॉर्मन्सचं काय केलंय, मूल्यांकन केलेलं आहे. आता काय मूल्यांकन केलंय ते आपण बघूया. चला आता काय म्हणणं आहे बघा, हे आपण राज्यांचं बोलतोय, राज्य सगळी राज्य मिळून, तर राज्यांचे कर्ज ते जीडीपी हे गुणोत्तर मागाशीच सांगितलं, डेला काय म्हटलं तुम्हाला, debt to G D P ratio किती आहे, मार्च दोन हजार एकवीस मध्ये एकतीस टक्के होतं आणि मार्च दोन हजार चोवीस मध्ये ते किती झालं, पंचवीस पॉईंट तीन टक्के. म्हणजे काय झालंय आता कमी झालेलं दिसतंय, कमी झालं. डेट म्हणजे काय तुम्हाला सांगितलं की जी फिस्कल डेफिसिट आहे ती फिस्कल डेफिसिट जे वर्षानुवर्ष जे साठत राहतं आणि जे आपण आता बघतो कॅल्क्युलेट करतो ते काय होणार म्हणलं आपण, कर्ज होणार. एखाद्या आर्थिक वर्षात अमुक अमुक होतं, पुढच्या एवढं होतं, पुढच्या तेवढं होतं, पुढच्या एवढं होतं, म्हणजे ते काय झालं, काय साठत गेलं, कर्ज साठत गेलं. आता कर्ज साठत गेलं म्हणजे कर्जावर व्याज भरावं लागतं, म्हणजे व्याज पण भरावं लागेल. मग हे सगळं कसं एकमेकांना कनेक्टेड गोष्टी आहेत. आता इथं काय म्हणतात, एकवीस मध्ये एवढं होतं, आता चोवीस मध्ये कमी झालंय, ते एक चांगली गोष्ट म्हणता येईल. चला पुढं काय दिसतंय तुम्हाला, राज्यांचा भांडवली खर्च दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षामध्ये दोन पॉईंट चार टक्के होता आणि चोवीस मध्ये तीन पॉईंट एक टक्का. आता हे चांगलं का वाईट? आता मगाशी आपण जसं म्हणलं खर्च आमचा होतोय, मगाशी आपण उदाहरण घेतलं शंभर आणि एकशे चाळीसचं, त्यामध्ये आम्ही म्हटलं की चाळीस रुपये आम्हाला एक अतिरिक्त खर्च करावा लागतो आणि त्याला आपण म्हणलं एफ डी. एफ डी म्हणजे एफ डी म्हणजे आपली एफ डी नाही, ह्याला काय म्हणतो आपण, फिस्कल डेफिसिट म्हणतो आपण, फिस्कल डेफिसिटच म्हणू, नाहीतर तुमचं कन्फ्युजन होईल. आता ही फिस्कल डेफिसिट आहे, हे चाळीस रुपये आम्ही अतिरिक्त खर्च केले, मग हे खर्च करताना तुम्ही नक्की कशावर करताय, महसुली गोष्टींवर करताय की तुम्ही भांडवली गोष्टींवर करताय? आता भांडवली गोष्टी कुठल्या, भांडवली म्हणजे लेट से मला रस्ता बांधायचा आहे, मला रेल्वे रुळाचं बांधकाम करायचं आहे, मला बंदराचं विकसन करायचं आहे, म्हणजे प्रोडक्टिव्ह गोष्टी, मला कारखाना बांधायचा आहे, म्हणजे हे कसा खर्च आहे, भांडवली खर्च आहे. या उलट महसुली खर्च काय आहे, तर बाबा कर्मचाऱ्यांचा पगार द्यायचा आहे, कर्मचाऱ्यांना पगार द्यायचा आहे, मग हे कसल्या गोष्टी आहेत, या महसुली खर्चाच्या गोष्टी, ज्यातनं प्रोडक्टिव्ह काही गोष्टी होत नाहीत ते महसुली खर्च. आणि ज्यातनं काहीतरी प्रोडक्टिव्ह गोष्ट होते. जसं तुम्हाला सांगितलं, रस्ता बांधकाम, रेल्वे बांधकाम, बंदराचं विकसन करणं, कारखान्याचं बांधकाम करणं, या गोष्टी आपण भांडवली. मग कुठला खर्च अधिक व्हायला पाहिजे? भांडवली खर्च अधिक व्हायला पाहिजे. का भांडवली खर्च अधिक व्हायला पाहिजे? कारण भांडवली खर्चाचे बहुआयामी परिणाम होतात, ज्याला आपण म्हणतो मल्टी डायमेन्शनल इफेक्ट होतात. म्हणजे काय बाबा, समजा मी काय केलं, रस्ता बांधला, तर रस्ता बांधल्यामुळे काय होईल? रस्ता बांधल्यामुळे तिथं आजूबाजूला काय होतील? इतर उद्योग उभे राहतील. उद्योग उभे राहिले तर तिथं रोजगार निर्माण होतील. म्हणजे तुम्हाला हा इफेक्ट कसा दिसतोय? बहुआयामी परिणाम दिसतोय. आणि म्हणून तुम्हाला काय म्हणता येईल की भांडवली खर्च जेवढा चांगला, एकतर खर्च कंट्रोल करा, खर्च करायचा आहे, झालाय खर्च, तो करताना तुम्ही कशावर केला पाहिजे? भांडवली खर्च अधिक केला पाहिजे. मग आता इथं आपल्याला काय दिसतंय, दोन पॉईंट चार टक्के होता एकवीस बावीस मध्ये, आता तीन पॉईंट एक टक्का झालाय, म्हणजे चांगली गोष्ट आहे. कुठला खर्च झालाय? हा भांडवली खर्च झालाय, सकारात्मक गोष्ट आहे. आता तेवीस चोवीस चोवीस मध्ये महसुली तूट किती आहे? जीडीपीच्या पॉईंट टू टक्के एवढी झालेली आहे. ठीक आहे, ही एक फॅक्ट तिने दिलेली आहे, पॉईंट टू म्हणजे ठीक आहे, काय आहे, कमी आहे, कमी होत आलेली आहे, चांगली बाब आहे आपण म्हणू. चला आता बावीस तेवीस मध्ये राज्यांची राजकोषीय तूट जीडीपीच्या तीन टक्के एवढी होती, तर चोवीस पंचवीस मध्ये ती तीन पॉईंट दोन टक्के एवढी झालेली असणे अपेक्षित आहे. कारण आपण कशाविषयी बोलतोय? चोवीस पंचवीसचं, म्हणजे अजून ते एस्टिमेशन आहे. किती आहे? तीन पॉईंट दोन टक्के, म्हणजे वाढ पॉईंट दोन टक्केनं वाढ होईल असं दिसतंय. बघा कन्सेप्ट बघितला का तुम्हाला? फिस्कल डेफिसिट का आली, debt to G D P ratio बघितला, त्या debt to G D P ratio नंतर आपण भांडवली खर्च बघितला आणि महसुली खर्च बघितला. चला आता पुढे जाऊया. आता राजकोषीय दक्षता, आता माग-, मागासपासून आपण बघतोय दक्षता पाळायची, दक्षता पाळायची, कॉशियस राहायचं म्हणजे काय की तुम्हाला माहिती की आपल्या सार्वजनिक वित्ताचं, निधीचं जबाबदारी जबाबदारीपूर्वक काय करायचं, नियोजन करायचं, प्लॅनिंग करायचं, त्याचं व्यवस्थापन करायचं, जेणेकरून काय होईल की राज्याचा कर्जभार कसा राहील, नियंत्रित राहील आणि तुटीवर काय होईल, नियंत्रण राहील आणि उत्पादक कार्यांवर अधिक पण भर दिला पाहिजे. उत्पादित कार्यांवर अधिक भर दिला पाहिजे. याचा अर्थ तुम्ही काय म्हणू शकता, तुम्ही खर्च कुठला ह्याच्यावर केला पाहिजे, भांडवली खर्च तुम्ही अधिक केला पाहिजे. आता हे डिकोड झालं, भांडवली खर्च अधिक केला पाहिजे. नियोजन आणि व्यवस्थापन असं करायचं की जेणेकरून कर्जभार नियंत्रित राहिला पाहिजे. म्हणजे काय, एवढं कर्ज काढाल तुम्ही, कर्ज पाहिलं होईल की जेणेकरून डेट टू जीडीपी रेशोमध्ये वाढ होत जाईल. आता कर्ज वाढलं तर त्याचं व्याज पण भरावं लागतं, मग व्याज भरावं लागेल, त्याच्यामध्ये वाढ होईल, मग शेवटी भार कुणावर येईल, राज्य सरकारवर येईल. आणि म्हणून त्याला ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करायचं. म्हणून त्याला आपण म्हटलं काय, तुम्ही कसं धोरण आखलं पाहिजे, दक्षतेनं आखलं पाहिजे. आणि म्हणून त्याला म्हणलंय राजकोषीय दक्षता. चला पुढे जाऊया.
आता राजकोषीय शिस्त किंवा दक्षता पाळली जात नाही म्हणजे काय? पॉप्युलिस्ट धोरणांचा वापर केला जातो. लोकानुरंजनवाद हा त्याला मराठी शब्द आहे. काय बाबा, आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या आधी काय आश्वासन दिलं गेलेलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, एकवीसशे रुपये, पंधराशेचे एकवीसशे रुपये. आता एकवीसशे रुपये द्यायचे आहेत राज्य सरकारला, म्हणजे राज्य सरकार कुठनं वरनं तर पैसा आणणार नाही, राज्य सरकारला काय करावं लागेल, आपल्या तिजोरीतूनच द्यावं लागेल. मग राज्य सरकारनं हा जो खर्च केलाय तो कशा प्रकारचा खर्च आहे? हा महसुली खर्च आहे, महसुली खर्च. मग या सगळ्या ह्याच्यामुळं काय वाढेल राज्याची, राज्याची काय वाढेल, FiscalDeficit वाढेल. आणि म्हणून अशी धोरणं योग्य म्हणता येतील का? योग्य म्हणता येणार नाहीत. आता उदाहरणार्थ महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना, पंजाब, आंध्र प्रदेश या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी, जल पुरवठा करताना खूप मोठ्या प्रमाणावर अनुदाने दिली जातात. मग हे पण त्यामध्येच आपल्याला समाविष्ट करता येईल. काही राज्य काय करतात, बाजारातून अतिरिक्त प्रमाणात कर्ज उचलतात. आणि असे कुठलं राज्य आहे? पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालचा debt to G D P ratio पस्तीस पॉईंट पाच टक्के एवढा आहे, म्हणजे हा वाढलेला दिसून येतो इतर राज्यांच्या तुलनेत. मग ही चिंताजनक गोष्ट आहे. राजकोषीय, आता तुम्हाला एक होमवर्क आहे की महाराष्ट्राचा debt to G D P ratio किती आहे हे आपल्या इकॉनॉमिक सर्वे आणि महाराष्ट्राच्या बजेटमध्ये, बजेट डॉक्युमेंटमध्ये आपल्याला नमूद केलेलं दिसून येईल. तुम्ही ते शोधून काढा, तुम्हाला होमवर्क आहे. चला पुढे जाऊया. राजकोषीय किंवा वित्तीय सुधारणा करण्यात विलंब लावणे, अनेक राज्यांकडून मालमत्ता कर वगैरे गोळा केला जात नाही. आता मला सांगा, तुम्हाला खर्च करायचा आहे तर तुम्हाला उत्पन्न पण वाढवलं पाहिजे. उत्पन्न कसं वाढवणार आहे सांगा? राज्य सरकार उत्पन्न कसं वाढवतं? महसूल गोळा करून. महसूल कुठं आता वेगवेगळे जे डिपार्टमेंट आहेत, उदाहरणार्थ आपली बघा, आपल्या संपत्तीची नोंदणी करतो आपण, आपण काय भरतो, स्टॅम्प ड्युटी वगैरे सगळ्या गोष्टी करतो. हा महसूल कुणाला जातो शेवटी? हा राज्य सरकारला जातो. तर अनेकदा तुम्हाला दिसतं की महानगरपालिका, नगरपालिका यांच्याकडून एक संपत्ती कर गोळा केला जातो, सॉरी त्याला आपण म्हणतो प्रॉपर्टी टॅक्स गोळा केला जातो. संपत्ती कर म्हणण्यापेक्षा त्याला म्हणा मालमत्ता कर. अनेकदा काय केलं जातं की यांच्याकडून टाळाटाळ केली जाते. मग उत्पन्नच नाही आलं तर महानगरपालिकेकडे म्हणजे आपण अनुषंगानं थेट कुणाला जाणार आहे, ते महानगरपालिका वापरतं, मात्र एक पूर्ण युनिट म्हणून बघताना राज्य सरकार म्हणून आपण बघतोय. आणि मग अशा योजना तर राबवत नाहीत, मालमत्ता कर गोळा करण्यामध्ये विलंब वगैरे करतात किंवा अनेक बाकीचे जे उत्पन्नाचे स्रोत आहेत ते त्यामध्ये विलंब करतात. मग या गोष्टीमुळे राज्यांची आर्थिक गडी विस्कटायची शक्यता असते. म्हणून हा या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे. अजून एक मुद्दा, आता अजून एक मुद्दा, राज्यांकडनं काय केलं जातं, दाखवताना कागदोपत्री दाखवलं जातं की बाबा आमची FiscalDeficit कमी आहे, आम्ही बाजारातनं कर्ज उचलत नाही. मग त्या वर्षी काय दिसतं, FiscalDeficit कमी दिसते. मात्र राज्य काय करतात, त्यांनी स्थापन केलेल्या ज्या कंपन्या आहेत, कंपन्या, त्या कंपन्यांना आपण म्हणतो सार्वजनिक निगम. या सार्वजनिक निगमा निगमाकडून म्हणजेच थोडक्यात सोपं करूया, सरकारच्या, राज्य सरकारच्या कंपन्यांकडून कर्ज उचललं जातं. जेव्हा राज्य सरकारच्या कंपन्यांकडून कर्ज उचललं जातं तेव्हा त्याला आपण म्हणतो ऑफ बजेट बॉरोईंग किंवा ऑफ बजेट कर्ज. ही परत एक संकल्पना आली, ऑफ बजेट बॉरोईंग. मग कागदोपत्री तर आमचे फिस्कल डेफिसिट दिसत नाही, मात्र ऍक्च्युली त्यांनी उचललंय कर्ज सरकारनं, कुणाच्या माध्यमातून? कंपनीच्या माध्यमातून. त्याला आपण म्हणतो ऑफ बजेट बॉरोईंग. मग हे असला एक पळवाट म्हणू आपण, ही पळवाट देखील राज्याकडून अनेकदा पत्करलेली आपल्याला दिसून येते. मग हा एक देखील एक गंभीर मुद्दा यामध्ये आहे. आता आपण काय केलं पाहिजे? आता पुन्हा एक कन्सेप्ट, काउंटर सायक्लिकल किंवा काउंटर चक्रीय म्हणजे काय, याचा अर्थ काय? काउंटर सायक्लिकल म्हणजे काय की बाबा ठीक आहे, आपण दक्षता केली पाहिजे, काळजीपूर्वक खर्च केला पाहिजे, मात्र एकंदर तुम्ही धोरण राबवताना काय करा, जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये मंदी दिसते, जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये मंदी आहे की बाबा सगळंच काय ठप्प झालेलं आहे, खाजगी क्षेत्र पुढाकार घेत नाही, अशा वेळी <clears throat> अशा वेळी राज्य सरकारनं पुढे आलं पाहिजे आणि राज्य सरकारनं खर्च केला पाहिजे. राज्य सरकारनं खर्च केला पाहिजे जेव्हा मंदी असेल तेव्हा. आणि जेव्हा सगळं ठीकठाक चालू आहे, ठीकठाक चालू आहे म्हणजे काय, अर्थव्यवस्था चांगली चालू आहे, काय प्रॉब्लेम नाही, खाजगी का क्षेत्र त्यांचं त्यांचं काम करतंय, तेव्हा राज्यानं खर्च कमी केला पाहिजे. म्हणजे चांगलं चालू नाही तर राज्य काय करते, सक्रिय भूमिका बजावते. चांगलं चालू आहे तर राज्य सरकार सक्रिय भूमिका कमी बजावतंय, म्हणजे कमी हस्तक्षेप करते. म्हणून हे जे धोरण आहे त्याला आपण म्हणतो काउंटर सायक्लिकल. काउंटर केलंय ना, मंदीला काउंटर केलंय, मंदीच्या विरोधी. आता तुम्ही म्हणाल खर्च करून काय होणार आहे राज्य सरकारनं? आता राज्य सरकारने इथं खर्च केल्यानंतर अर्थव्यवस्थेमध्ये एक संदेश जातो, बाबा बाबा आम्ही आहे. कुणाला संदेश दिला जातो? खाजगी क्षेत्राला. आम्ही आहे, तुम्ही पण या. तुम्ही पण या म्हणजे काय, तुम्ही पण प्लांट टाका, तुम्ही पण रोजगार द्या, आम्ही खर्च करतोय, आम्ही अर्थव्यवस्थेला एक प्रकारची गती देतोय. आणि म्हणून काउंटर केलं, काउंटर केलं अर्थव्यवस्थेच्या स्थितीला, आणि म्हणून त्याला काउंटर सायक्लिकल. जेव्हा सगळं ठीकठाक आहे तेव्हा राज्य सरकार कशाला पाहिजे, तेव्हा राज्य सरकार कशाला पाहिजे, खाजगी क्षेत्र आहे सांभाळायला. आणि म्हणून ह्या दोन या गोष्टीला आपण म्हणतो काउंटर सायक्लिकल धोरण. आणि म्हणून निष्कर्षामध्ये काय म्हणलंय, काउंटर सायक्लिकल राजकोषीय धोरणाचा राज्यांकडनं वापर केला पाहिजे. बघा हे खूप महत्वाची कन्सेप्ट आहे. काउंटर सायक्लिकल वगैरे हे सगळे जे शब्द आहेत हे इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये वापरले जातात, त्यामुळे कन्सेप्च्युअल प्रश्न जर फ्रेम करायचा झाला तर या अनुषंगाने देखील फ्रेम होऊ शकतो. काउंटर सायक्लिकल म्हणजे काय, इकॉनॉमी गुड चांगली आहे तर राज्य सरकार काय नाही, निवांत बसायचं, आणि इकॉनॉमी मंदीमध्ये आहे तर राज्य सरकारनं सक्रिय भूमिका बजवायची, काउंटर करायचं. That's call what counter cyclical policy. बघा विषय समजतोय का? कन्सेप्च्युअल अंगानं घेण्याचा प्रयत्न केला. राजकोषीय दक्षता, राजकीय राजकोषीय शिस्त या अनुषंगाने तुम्हाला फिस्कल डेफिसिट सांगितलं, महसुली तूट सांगितलं, भांडवली तूट सांगितलं, डेट टू जीडीपी रेशो सांगितला, ते चांगला का वाईट ते सांगितलं, आणि हा सगळा आढावा आपण घेतलेला आहे. हा विषय खूपच डिटेलरित्या आपण आज बघितलाय, ह्याच्यापेक्षा डिटेल आपण बुलेटिनमध्ये कव्हर केलाय.
कुठल्या तरी बुलेटिनमध्ये तुम्हाला दिसेल, त्यामध्ये तुम्ही इंडेक्स बघू शकता आणि त्यातनं तो विषय अधिक चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकता. अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. धन्यवाद.